एक माणूस होता. त्या माणसाला काय सांगितलं होतं? पैसे घ्यायचे. काय घ्यायचं? पैसे घ्यायचं आणि शिकार करायचं. पैसे घ्यायचं, शिकार करायचं. आता शिकार कोणाची करतात माहिती आहे का तुम्हाला? शिकार वाघाची करतात, हरणाची करतात, सशाची करतात, अजून कुठली, अजून कुठली करतात, है की नाही? पण त्यावेळेला त्या माणसानं, तुम्हाला वाटलं आता शिकार कशाची की उंदराची असेल, मांजराची असेल, माकडाची असेल, असली शिकार नव्हती. शिकार फक्त माणसाची. लांबून, लांबून, लांबून बाण धरायचा आणि त्या माणसाला मारायचं. कोणाला मारायचं? माणसाला मारायचं. मी सांगितलेल्या माणसाला मारायचं आणि लाख रुपये घ्यायचं. मी सांगितलेल्या माणसाला मारायचं, लाख रुपये मारायचं. मी सांगितलेलं मारायचं तर मारायचं. काय मारायचं? 1 रुपया, 1 लाख रुपये तिथले उचलायचे, बक्षीस तुला. 1 लाख रुपये बक्षीस मारायचं आणि एका माणसाला मारायचं मी सांगितलेल्या. पण एकाच जागेवर मारायचं, एकाच जागेवर मारायचं. तिकडे जायचं नाही, पळायचं नाही, काही नाही. एका जागेवर मारायचे, ठराविक वेळेत मारायचे. मग काय, आपलं आपलं ठरलेल्या वेळेमध्ये जायचं आणि मारुत बाण असं ठरलं त्याचं. निघाला त्यानं लगेच. पहिल्या दिवशी बाण मारला, दुसऱ्या दिवशी बाण मारला, तीन चार झाले. आणि मग त्याने काय केलं, बाण मारताना त्या बाणाच्या दोरीपाशी काय केलं, एक दुर्बीण बसवलं. काय बसवलं? हा, माहिती आहे का तुम्हाला दुर्बीण? माहिती आहे ना दुर्बीण? ती दुर्बीण बसवलं. त्यानं दुर्बीणमधून बाण बघलं. त्या दिवशी त्याला उशीर झाला जायला. आणि दोघं जण काय म्हणले, अगोदर चहा पे म्हणले. मग ह्यानं त्यानं चहा प्यायला बसले. दोघं जण चहा प्यायला बसले होते. ह्यानं म्हणलं, मी चहा पित नाही म्हणलं. चहा मग सांगितले काम करायचं पटपट, चहा पी. बाण धरला मुलानो, बाण धरला. बाणाच्या दुर्बीणमधून बघितलं. कुठून बघितलं? दुर्बीणमधून बघितलं. दुर्बीण थोडीशी अलीकडे दिसत होती. त्याला थोडं फिरवलं. ती फिरवल्याबरोबर लांबचं माणूस अलीकडे दिसलेलं. आपल्या मोबाईलमध्ये आपण कसं करता, झूम करतो का नाही? ती झूम केल्यास माणूस अलीकडे येते का नाही? येते का नाही? तसं त्या दुर्बीणमधला काच फिरवून झूम केलं आणि ती माणूस जवळ दिसलाला. तर ज्या माणसाला मारायचं होतं ती माणूस एकदम पांढरे कपडे घातला होता. समोर टेबल होता, खुर्ची होती, अशा तीन खुर्च्या होत्या. तीन खुर्च्यापैकी एक खुर्ची असं अलीकडे वळला आणि मांडी घालून बसायचं नसते ते खुर्चीवर, असं बसला खाली. लगेच तिकडून एक माणूस आला, "साहेब, तुम्हाला काय देऊ? साहेब, तुम्हाला काय देऊ?" म्हणलं. त्याने सांगितलं, "एक कप चहा घेऊन ये, चांगला फर्स्ट क्लास चहा घेऊन ये." आता तिकडे चहा कसा असते माहिती आहे का? आपल्यासारखा नसते. आपल्या घरी चहा कसं करतात? भगुनं ठेवलं, पाणी टाकलं, नसलं तर दूध टाकलं, चहापत्ती, साखर आणि लगे हलवायचं, उचलायचं, ढाळून द्यायचं. तसं नसतंय. तिकडं कसा चहा असते? डिकॉक्शन चहा माहिती आहे का तुम्हाला? डिकॉक्शन चहा, डिकॉक्शन चहा बिना साखरेचा तयार करून ठेवलेला असते. तीच घ्यायचं, तीच घ्यायचं आणि काय करायचं? तीच घ्यायचं आणि काय करायचं? गरम करायचं आणि कपात टाकायचं. पुन्हा दूध आणि पुन्हा साखर टाकायची, कपामध्ये टाकायची.
डिकॉक्शन चाळलेला काळा चहा गरम गरम त्याच्यात वतायचं. पुन्हा इकडून दूध किती पाहिजे बघायचं, पांढरं होत नाही तोपर्यंत. पुन्हा कोणाला प्यायचं नसतंय, कोण कोण डिकॉक्शन घेतंय, कोण कोण दुधाचा चहा पितंय, कोण कोण बिना साखरेचा पितंय. मग ह्यानं मात्र काय केला, कप घेतला, ती ठेवला असं, ती कॅटली घेतली, काळा चहा कपात वतला, लगेच फिरवला असं चमचा, पुन्हा चमच्याभर साखर काढला, मध्ये टाकला, एक चमचा काढला, दोन चमचा काढला, तीन चमचा काढला. किती काढले चमचे? अरे एका कपाला एक चमचा लागते साखर. किती लागते? एका कपाला एक चमचा साखर लागते मोठी. तर ह्यानं काय केलं, तीन चमचा टाकले, तीन चमचा टाकलं, पुन्हा दूध टाकलं. बाण धरलेला माणूस असा बाण सोडणार होता, धरला धरला, आता बरोबर त्याच्या टकुऱ्यात लागते बाण, इथं इथं, हो का इथं, ह्या कपाळात लागावं असं निशाणा धरला होता आणि त्याचा निशाणा लय भारी होता. परंतु त्याला एक दिसलं बाण धरल्यास, ती माणूस काय करायला, उचलले, कपातली साखर टाकले, त्याने चार चमचे साखर टाकले. किती टाकले?
चार.
बाण ठेवला बाजूला, त्या मालकापाशी गेला आणि म्हणला, "मालक, मला काही मारायची गरज नाही," म्हणला, "मी मारणार नाही," म्हणला, "काहीच काहीच गरज नाही," म्हणला, "मला तुमचे पैसे बी नको आणि काय बी नको, मारत नाही," म्हणला. ती मालक उठला, "अरे फुकटचे तुला 1 लाख मिळाले, तुला अक्कल आहे का तुला?" म्हणलं, "फुकटचे 1 लाख मिळाले, मार की तू," म्हणलं, "दुश्मन आहे माझा ती, त्या दुश्मनला मारायचं तू," म्हणलं. तर ह्या माणसानं काय म्हणलं बघा, ह्या माणसानं म्हणलं, "मारायची गरज नाही सर, त्यानं साखर खावलेलं आहे, त्याला साखरच त्याला मारते आहे, मला सुद्धा तुमची साखर नको, मला तुमची साखर नको." अहो साखर किती लागते आपल्याला दिवसातून? साखर लागली तर फक्त चमच्याभर साखर लागते खाल्ली तर. आपण किती साखर खावलं बाहेरची? लग्नात गेलं, लाडू तीन खावलेला, गोड लागते म्हणून. दूध जर दमानं पिलं तर गोड लागते का नाही? गोडमट लागते का नाही? हां, त्याच्यामध्ये साखर टाकता आपण. चहा किती पिता? तीन तीन चार चार कप, त्याच्यामध्ये साखर येते आहे. लाडूतली साखर, चपातीतली साखर, भाजीतली साखर. अरे कारलं खावा, कारलं कडू झार लागते, पण त्या कारल्यामध्ये सुद्धा साखर असते. दमाने चावून खावा, पुन्हा पुन्हा कारलं सुद्धा गोड लागते. लागते का नाही? का बरं लागते माहिती आहे का? तर साखर असते. आणि बाहेरची साखर खाण्यामुळं माणसं आपोआप मरतात, त्यांना मारण्याची गरज नाही. समजलं का तुम्हाला? म्हणून मी मारणार नाही, मला नको म्हणला. आणि त्या दिवशीपासून ज्या माणसानं मारायला लावलं होतं, त्या माणसानं काय म्हणला, आता मी सुद्धा साखर खायचं बंद करू म्हणला. आता बाहेरूनची साखर खाता तुम्ही, चमच्याभर साखर खाता, दुकानात जाता, गोड दुकानातलं काहीतरी खाता, खाता का नाही? खाता का नाही? ती कुल्फी, आणि त्या कुल्फीमध्ये काय आहे? हां, ती पेप्सी आहे की नाही? ती पेप्सीचं पाणी कुठलं असते? पेप्सीमध्ये साखर किती असते? ती गोड का लागते? लहान लेकरं गोड खातात, मग त्यांचं गोड, त्यांचं सगळं सगळं खेळ कसा असते? सगळं सगळं खाण्यात सगळं गोड केलं जाते. अरे तुमची औषधंसुद्धा लहान लेकराची गोड केलं जाते, लेकरांना खावं म्हणून. आलं लक्षात तुमच्या? ह्याच्या पुढे साखर खायची काय असतं मग?
आता साखरेमध्ये केमिकल आहेत बरं का. बिना साखरेचं जास्तीत जास्त तिखट, जास्तीत जास्त गुळवट आणि लई झालं तर लई फळं खावा, बाहेरून साखर खाऊ नका. कळलं का तुम्हाला? आजच्या कथेचा बोध काय की आज आपल्या जगामध्ये सगळ्यात जास्त शुगरवाले पेशंट कुठे आहेत? आपल्या भारतामध्ये आहेत. कुठे आहेत?
भारतामध्ये.
मग असं जर प्रत्येकाच्या घरी दोन दोन पेशंट साखरेचे, दोन दोन पेशंट साखरेचे, सगळं घर, सगळ्या घराला शुगरच का? हा, आपल्या गावामध्ये एक मुलगी होती, होती का नाही? वरी आहे बघा वाघमाऱ्याची, तिला पाचवीला शुगर झाली आहे. पाचवीला असताना कशाला झाली आहे मला सांगता येत नाही, पण काय करायचं मग? साखर खायचं का मग? हा, खायचं का साखर? शक्यतो तुम्हाला खावं वाटलं काय खावा? गुळ खावा. काय खावा? थोडा खायचा, जास्त खायचं नाही बरं का. तुम्ही गोष्ट समजली तुम्हाला? ओके.